कोपरी सिंधी कॉलनी येथील बिल्डिंग नंबर 16 ही सुस्थितीत असलेली इमारत धोकादायक वर्गवारीमध्ये टाकण्यात आली आहे. या इमारतीबाबत 2016 मध्ये बांधकाम व्यावसायिकानं रजिस्टर करार करत रहिवाशांना 450 स्क्वेअर फूट जागा देण्याचं कबूल केलं, परंतु नंतर मात्र त्यानं युटर्न घेत ही बाब नाकारली आणि रहिवाशांना घरं खाली करण्यासाठी दबाव आणला. त्यातील काही रहिवाशांनी त्यांची घरं खाली केली, परंतु विकासकानं ॲग्रीमेंटमध्ये दिलेले 450 स्क्वेअर फूट जागेचं वचन न पाळता जागा खाली करण्यास सांगितल्यानं अनेक सभासदांनी जागा खाली करण्यास नकार दिला. इमारत खाली करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून विकासकानं ही इमारत अतिधोकादायक वर्गवारीमध्ये टाकली. तसंच खोटं स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट, इतर कागदपत्र सादर करून न्यायालयामध्ये इमारत धोकादायक असल्याचं सिद्ध करण्यात आलं. या इमारतीवर तोडक कारवाई होऊन रहिवासी बेघर होत असल्यानं त्यांनी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांची भेट घेऊन त्यांच्या पुढे आपलं गाऱ्हाणं मांडलं असता ठाणे महानगरपालिका अधिकाऱ्यांची चुकीची धोरणं, चुकीचे अहवाल, विकासकाशी असलेले साटेलोटे यामुळे हक्काच्या घरातून बेघर होत असलेला सर्वसामान्य ठाणेकर नागरिक याबाबत पत्रकार परिषद घेत वाचा फोडली. यावेळी एका रहिवाशानं सेक्रेटरी असलेले आणि मयत असलेल्या आपल्या वडिलांची कागदपत्रांवर खोटी सही करण्यात आली असून ही बाब आम्ही पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून देखील पोलीस कुठलीही कारवाई करत नसल्याचं सांगितलं. तसंच एका रहिवाशानं आम्ही या इमारतीवर 2018 साली 18 लाख रुपये खर्च केले, तसा अहवाल महापालिकेकडे सादर केलाय, तरी आमची इमारत धोकादायक कशी असा प्रश्नही उपस्थित केलाय. प्रत्येक सर्वसामान्य लोकांचं स्वप्न असतं की त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळालं पाहिजे, परंतु इथे तर या लोकांच्या हक्काचे घरं प्रशासनाला हाताशी धरून तोडण्यात येत आहेत. त्यांना बेघर करत असल्यानं त्यांनी जायचं कुठं? तसंच विकासकांना रजिस्टर करार करूनही या नागरिकांची फसवणूक करण्यात आली आहे. त्यामुळे काँग्रेस या सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी असून त्यांच्या न्यायासाठी सनदशीर मार्गाने लढाई लढणार असल्याचं या पत्रकार परिषदेत विक्रांत चव्हाण यांनी सांगितलं.
आहेत आणि ती C1 कॅटेगरीत आहे असं महापालिकेचं म्हणणं आहे.
सगळ्याच इमारती 73 साली झाल्यात, आमच्या इकडच्या पण झाल्यात, अख्ख्या ठाण्यातल्या झाल्यात 73 आणि अनेक ठाण्यातल्या सगळ्याच इमारतींचं मग स्ट्रक्चरल ऑडिट करा IIT मार्फत किंवा याच्या मार्फत, VJTI मार्फत, आणि जेवढ्या धोकादायक आहेत त्या सगळ्या खाली करा. करणार आहात का?
किशन नगरला 200 इमारती आहेत अनधिकृत, खाली केल्या का अजून? का नाही केल्या मग? आणि त्या अनधिकृत आहेत. ह्यांच्याच मागे का लागलात तुम्ही? चूज अँड पिक. यांनी काय पाप केलंय मला सांगा. या लोकांनी कुठे जायचं त्यांनी? तुमच्याकडे आता करोडो रुपये पडलेत ना सगळ्यांकडे, द्या ना त्यांना प्रत्येकाने 50-50 लाख, त्यांना घरं घेऊन द्या.
काही खोट्या सह्या वगैरे देखील केलेल्या आहेत अशी देखील एक बातमी.
हो, आता तो एक सेक्रेटरी आहे, ह्याचे वडील, ते त्यांच्या वडिलांची खोटी सही मारले नोटरी, ते नव्हतेच हजर, ते वारले आता. ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल आहे, का पोलीस त्याच्यावर चौकशी करत नाही? मलिदा मिळालाय का पोलिसांना? कोपरी पोलीस स्टेशन मध्ये आहे ना ते दाखल, करत नाही दबावाखाली. राजरोसपणे गुंडगिरी चालू आहे इकडे, कायद्याची पायमल्ली झाली आहे, न्यायालय विकली जात आहेत, न्यायालय खरेदी केली जात आहेत, लोकांना त्रास दिला जातोय. आधीच लोक परेशान आहेत, भ्रष्टाचार, महागाई, जीएसटी, त्याच्यात आता लोकांची घरं बघा ना, ह्याच्यात सगळेच जातीचे लोक आहेत, ह्याच्यात सिंधी आहेत, गुजराती आहेत, मारवाडी आहेत, मराठी आहेत, सगळीच आहेत. मी मराठी म्हटलंय, मराठी टक्का, महाराष्ट्रात राहणारा मराठी टक्का. तुम्ही काय ते गुजरातवरनं आणणार लोक राहायला, ते बिल्डिंग बांधायला? तुम्ही 2 BHK 3 BHK काढले, या लोकांनी जायचं कुठे? यांना यांची घरं द्यावी हीच काँग्रेसची मागणी आहे.
मागणी.
महाशिवरात्रीनिमित्त ठाण्यातील रायलेश्वर महादेव मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. रायलेश्वर सेवा मंडळ रघुनाथ नगर यांच्या वतीनं हा उत्सव दरवर्षी मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. महाशिवरात्रीनिमित्त पहाटे 5 वाजता लघुरुद्र अभिषेक करून दिवसाची सुरुवात झाली. त्यानंतर दुपारी 12 वाजता दुपारची आरती, तर संध्याकाळी 5 वाजता भक्तिमय भजन, 7 वाजता महाआरती आणि संध्याकाळी 7:30 वाजता श्री खंडोबा देवाचं पूजन करण्यात आलं. याशिवाय रात्री गोंधळ आणि जागर यांचंही आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात काही वसंत नागवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव आज पार पडला. यावेळी वसंत नागवेकर यांचे चिरंजीव साईनाथ नागवेकर यांचं विशेष सहकार्य लाभलं असून मंदिर समितीचे विविध पदाधिकारी आणि भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झाले. महाशिवरात्रीच्या निमित्तानं मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. भाविकांसाठी उपवासाची खिचडी, प्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात हा सोहळा पार पडला. या पवित्र दिवशी हजारो शिवभक्तांनी मंदिरात येऊन महादेवाची पूजा करावी असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं होतं. यावेळी अनेक नेते मंडळी आणि मान्यवरांनीही तसंच माजी नगरसेवक योगेश जानकर यांनी देखील रायलेश्वराचं दर्शन घेतलं.
महादेवावर.
1992 मध्ये माजी नगरसेवक वसंत नागवेकर साहेब हे इलेक्शनला उभे होते. हे स्वयंभूत मंदिर आहे, पण हे उघड्यावर होतं. त्या टायमाला वसंत नागवेकर साहेबांनी शंकराकडे प्रार्थना केली की अगर मी निवडून आलो तर तुझ्या डोक्यावरती छत या मंदिरासारखं छोटं स्वरूप निर्माण करेल. 1993 मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करून नवीन शिवलिंग गुरुवर्य आनंद दिघे साहेबांनी बसवली. त्यानंतर सर्वांच्या सहकार्याने, ठाणेकरांच्या सहकार्याने, शिवभक्तांच्या सहकार्याने या मंदिरावर 7.5 किलो चांदीचा मुखवटा चढवला गेला आहे. त्याचप्रमाणे या मंदिरामध्ये शाकंभरी उत्सव, त्रिपुरा पौर्णिमा, महाशिवरात्री, दिवाळी, श्रावणी सोमवार आदी कार्यक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे बाहेरच्या पटांगणामध्ये गोरगरिबांसाठी लग्नाचा सभागृह आहे व आता या मंदिराच्या पुनर्रचनेसाठी माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, माननीय आमदार रवी फाटक साहेब यांच्या पुढाकाराने या मंदिराची पुनर्रचना होणार आहे. आणि आमची सर्वांची मंडळाच्या वतीने हीच त्यांच्या सर्वांनी आणि ईश्वरचरणी प्रार्थना आहे की लवकरात लवकर भव्य शंकराचं मंदिर स्थापन हो.
महाशिवरात्रीच्या पावन दिवशी आज आमदार निरंजन डावखरे यांनीही ठाण्यातील श्री कोपिनेश्वर महादेव मंदिरात अभिषेक आणि पूजा केली. महादेवाच्या दर्शनासाठी आलेल्या हजारो भक्तांच्या उपस्थितीत हा धार्मिक विधी संपन्न झाला. आज सकाळी आमदार डावखरे मंदिरात पोहोचले आणि विधिवत रुद्राभिषेक आणि महाआरती त्यांनी केली. मंदिर परिसर भक्तिरसात यावेळी नाहून निघाला, तर हर हर महादेव आणि बोलेबमच्या गजरानं वातावरणही दुमदुमलं. यावेळी शेकडो शिवभक्त, कार्यकर्ते आणि शिवसैनिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार डावखरे यांनी शहराच्या आणि नागरिकांच्या सुख समृद्धीसाठी भगवान शिवाकडे प्रार्थना केली. महाशिवरात्रीच्या निमित्तानं श्री कोपिनेश्वर मंदिरात विशेष गर्दी व्यवस्थापन करण्यात आलं होतं, ज्यामुळे भाविकांना सुरळीत दर्शनाचा लाभ मिळाला.
आज महाशिवरात्री निमित्त आपण बघतो की हजारो भाविक या इकडे कोपिनेश्वराच्या दर्शनाला येत असतात आणि मोठ्या संख्येने या इकडे दर्शन घेत असताना निश्चितच मी कोपिनेश्वर मंडळाचं मनापासून आभार व्यक्त करतो. अतिशय उत्तम व्यवस्था त्यांनी केलेली आहे. महादेवाचरणी ही प्रार्थना आहे की प्रत्येकाला या इकडे जो भक्तगण आपल्या दर्शनाला येतोय आणि प्रत्येक ठाणेकराला सुख समृद्धी आणि भरभराटी भेटावी हीच महादेवाचरणी प्रार्थना.
महाशिवरात्रीच्या निमित्तानं आज ठाणे शहरातील प्राचीन अशा ऐतिहासिक कोपिनेश्वर मंदिरात भक्तांनी दर्शनासाठी एकच गर्दी केल्याचं चित्र निर्माण झालं होतं. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त, वाहतूक व्यवस्था आणि भाविकांना सुलभ दर्शन करता यावं यासाठी नियोजन करण्यात आलं होतं. ठाणे शहरातील बाजारपेठेत असलेलं ऐतिहासिक कोपिनेश्वर मंदिरात भक्तीचा महासागर उमटलेला आज पाहायला मिळाला. यावेळी भाविकांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मंदिर व्यवस्थापकांनीही भाविकांचा महाप्रसाद आणि दर्शनासाठी चोख व्यवस्था आखली होती. आज महाशिवरात्री निमित्त कोपिनेश्वर मंदिरात भाविक भक्तांसह माजी खासदार आणि शिवसेनेचे नेते राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, आमदार निरंजन डावखरे, निलिमा डावखरे, माजी नगरसेवक संजय तरे, पायलट विशाल तरे यांच्यासह ठाणे शहरातील मान्यवर पदाधिकारी आणि भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दर्शन घेतलं. भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक समन्वय आघाडी आणि समन्वय प्रतिष्ठानच्या वतीनं महाशिवरात्रीच्या निमित्तानं पवित्र आणि मंगलमय वातावरण आणि मंत्रोच्चारात होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान पार पडलं. या अनुष्ठानात उज्जैन येथील श्री महाकालेश्वर मंदिरामधून दिव्य ज्योतीमधून होमातील अग्नी प्रज्वलित करण्यात आला. त्यानंतर महादेवाच्या आराधनेबरोबरच ठाणेकरांच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करण्यात आली. महाशिवरात्रीचं औचित्य साधून छत्रपती शिवाजी मैदानात सलग 5व्या वर्षी आयोजित होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानात 151 दाम्पत्यांनी सहभाग घेतला. तत्पूर्वी उज्जैन येथून खास होमासाठी आणलेल्या पवित्र ज्योतीची सकाळी मिरवणूकही काढण्यात आली. त्यानंतर अत्यंत पवित्र आणि वातावरणात होमामध्ये ज्योतीतून अग्नी प्रज्वलित करण्यात आला. शेकडो ठाणेकरांनी श्री शिवशंकराच्या पिंडीचं दर्शन घेऊन अभिषेक घातला, तसंच होमात आहुतीही दिली. आचार्य आशिष कुमार जानी यांनी पौराहित्य केलं.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण महाशिवरात्री निमित्त होमात्मक लघुरुद्र अभिषेक याचं आयोजन केलेलं आहे आणि आपण बघतो की दरवर्षी फार मोठ्या संख्येने भक्तगण या इकडे कोपिनेश्वरच्या दर्शनाला येत असतात. त्याचबरोबर या होमात्मक लघुरुद्र अभिषेकमध्येही मोठ्या संख्येने लोक सहभागी झालेले आहेत. प्रामुख्याने याच्यामध्ये विशिष्ट वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या समाज घटकातले लोकही म्हणजे धर्म पंथ याच्या व्यतिरिक्त जाऊन आपण या होमामध्ये, या अभिषेकामध्ये सामील झाला पाहिजे. या पद्धतीने सगळेजण या इकडे महादेवाच्या आरतीसाठी, महादेवाच्या अर्चनेसाठी सामील झालेले आहेत.
सर, दिवसभरामध्ये कशा प्रकारचा कार्यक्रम असणार आहे. कोणकोणते नृत्य सादर होणार आहेत आणि विशेष म्हणजे इथे प्रयागराजातील एक कुंभ देखील ठेवण्यात आलेला आहे.
या इकडे आवर्जून जे लोक प्रयागराजला जाऊ शकले नाहीत, ज्यांना त्रिवेणी संगममध्ये पाण्याचं त्या तिकडे डुबकी देऊन गंगा मातेचं दर्शन घेता आलं नाही, त्यांच्यासाठी या इकडे आम्ही कलशामधने त्रिवेणी संगममधलं पाणी लोकांच्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. हा एक लोकांच्या भावनेचा विषय आहे, हा भक्तीचा विषय आहे. त्या दृष्टिकोनाने एक लोकांना त्यांच्या आयुष्यात सर्व दृष्टीने आनंद भेटावा, सुखसमृद्धी भेटावी या दृष्टिकोनाने या पूजेचं, या महायज्ञाचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोक हे सामील झालेली आहेत.